नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान नेवरी, तालुका कडेगाव येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झालेत. कालसुद्धा मित्रांनो एक आपला टॉपचं मैदान बघायला भेटलं आणि मित्रांनो आजसुद्धा हे नेवरीचं टॉपचं मैदान आहे. या मैदानात मित्रांनो आज विठ्ठल नाना ज्या गाडीवरती बसले होते, मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि शेवाळ्याबांचा पाखरे ही गाडी गट क्रमांक 1मध्ये गटपास झाले. त्याच्यानंतर मित्रांनो गट क्रमांक 3मध्ये छत्रपती संभाजीनगरचा samrat आणि त्याच्यासोबत जो नंदी होता तो सुद्धा टॉप पडला. गट क्रमांक 3मध्ये शाकीर पठाण मित्रांनो त्या गाडीवरती बसले होते. कालसुद्धा शंभू आणि चिमण्याच्या गाडीवर बसून एक नंबर केला होता आणि आजसुद्धा या मैदानासाठी ते सज्ज झाले होते. आज samrat आणि जो सोबत नंदी होता या गाडीवरती शाकीर पठाण बसले होते. खुला असा गटपास केला आहे गट क्रमांक 3मध्ये आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाले. तसेच आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 2 आपल्याला पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.